सातपूरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वर्चस्व असताना चारही प्रभागातून फक्त प्रभाग 11 मध्ये सलीम शेख यांच्या माध्यमातून मनसेला 2 जागा मिळाल्या. प्रभाग 11 मधून अ गटातून माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या स्नुषा दीक्षा लोंढे 5563 मते मिळवून विजयी झाल्या. त्यांनी मनसेच्या नगरसेविका सविता काळे आणि शिवसेनेच्या रुपाली गांगुर्डे यांचा पराभव केला. निवडणूक निर्णय अधिकारी बेहरे यांनी दीक्षा लोंढे यांच्या विजयाची घोषणा करीत त्यांना प्रमाणपत्र दिले. ब गटातून मनसेचे योगेश शेवरे यांनी 4952 मतांनी विजय मिळवला. त्यांच्या विरोधातील शिवसेना उमेदवार सुभाष गुंबाडे यांना पराभव पत्करावा लागला. निवडणूक अधिकारी बेहरे यांनी योगेश शेवरे यांना प्रमाणपत्र देऊन त्यांच्या विजयाची घोषणा केली. क गटातील लढतीत स्थायी समिती सभापती सलीम शेख 6561 मते मिळवून विजयी झाले. त्यांनी शिवसेना उमेदवार दीपक मौले आणि विकास आघाडीचे नितीन निगळ यांचा पराभव केला. सलीम शेख यांना निवडणूक अधिकारी बेहरे यांनी प्रमाणपत्र दिले आणि त्यांच्या विजयाची घोषणा केली. ड गटातून शिवसेनेच्या सीमा गोकुळ निगळ यांनी माजी नगरसेविका सुजाता काळे यांना पराभूत केले. सीमा निगळ यांना 4929 मते मिळाली. त्यांच्या विजयाची घोषणा निवडणूक अधिकारी बेहरे यांनी केली आणि प्रमाणपत्र दिले.
एकच सांगते की आज ज्या जनतेने मला हा छान असा कौल दिला आहे याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. पहिले सगळ्या ज्या एरियामध्ये जेवढ्यांनी मला ते सपोर्ट केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि असेच ऋण आयुष्यभर राहू द्या. आणि 5 वर्ष मी तुम्हाला बांधलेले आहे, कुठल्या शब्दाला मी मागे टाकणार नाही. आणि असंच मी सांगते, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
प्रभाग 11चे विजयी उमेदवार दीक्षा लोंढे यांची समर्थकांनी विजयी मिरवणूक काढली. त्यांनी मतदारांना अभिवादन करून मनोगत व्यक्त केलं.
केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. सर्व जे विन झाले त्यांचे अभिनंदन आणि
मनसेचे विजयी उमेदवार सलीम शेख यांचीही विजयी मिरवणूक निघाली. त्यांनी मनोगतातून मतदारांचं आभार मानलं.
खरोखर तर मी प्रभागाच्या नागरिकांच्या मनापासून धन्यवाद मानतो. या चुकीच्या प्रचाराला थारा न देता माझ्या मागे प्रभागातील जनता ही खंबीरपणे उभी राहिली आहे आणि निश्चितच आपल्याला दिसेल येणाऱ्या काळामध्ये प्रभाग 11चा मी असेल, योगेश शेवरे असेल आणि अन्य जे 2 नगरसेवक निवडून आलेले अन्य पक्षाचे, या दोघांना सोबत घेऊन या पक्षाचा निवडणूक एक दिवसाची असते, निवडणूक होऊन गेलेली आहे. शेवटी प्रभागाच्या नागरिकांनी भरभरून मतं दिलेली आहे. म्हणजे चौघं नगरसेवक एकत्रित मिळून खऱ्या अर्थानं प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही.
विजयी उमेदवार योगेश शेवरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
हा जो विजय हा माझा नसून पूर्ण जनतेचा आहे. प्रभाग क्रमांक 11 मधील जे भरभरून मला जे प्रेम दिलं तर मी त्यांचाच विजय हा समजतो आणि त्याचे मी आभार मानतो. मी जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजयी उमेदवारांच्या विजयाचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत झाले. त्यांना पुष्पहार घालून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.